दरवर्षी वजन काट्यातून शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या साखर कारखानदारांनी AI प्रणाली आणावी, तसंच शक्तिपीठ महामार्गापेक्षा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. हुपरी इथं एका बँकेच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी आलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी पत्रकारांशी बोलताना राज्य सरकार आणि साखर कारखानदार यांच्यावर कडक शब्दात ताशेरे ओढले. शेतकऱ्यांच्या ऊसाच्या काटामारीतून दरवर्षी सुमारे 4,500 कोटी रुपये लुटणाऱ्या 200 साखर कारखानदारांनी आता तरी AI प्रणाली आणून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी मागणी शेट्टी यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना दिलेला शब्द आजवर पाळलेला नाही, असा आरोपही त्यांनी केला. पूरबाधित शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी ऊसाच्या बिलातून 27.5 रुपये कपात केली जाणार आहे. पण गेल्या 10 वर्षात राज्यातील 16 लाख कोटी रुपये कॉर्पोरेट कंपन्यांनी बुडवले, ते त्या उद्योगपतींकडून का वसूल केले जात नाहीत, असा सवालही राजू शेट्टी यांनी उपस्थित केला. राज्याला शक्तिपीठ महामार्गाची गरज नाही, त्यावर पैसा खर्च करण्यापेक्षा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, ओला दुष्काळ जाहीर करा, अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मते मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ नाही म्हणून तो जाहीर करता येणार नाही, पण मग राज्यात एक महामार्ग असताना दुसरा शक्तिपीठ महामार्ग कशाला करता, असा संतप्त सवाल देखील राजू शेट्टींनी उपस्थित केला.